जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा संध्याकाळ झालेली आहे आणि आताच वावरातून आले. तर मी तर आज घरीच होते म्हणा, पण कविता आणि त्या आताच कापूसातून आल्या आणि मग चहा पाणी बी झालं.
आणि आता सगळ्यांना म्हणजे शेवट कापूस याचं चालू आहे, त्याच्यामुळे काय थोडासाच कापूस राहतो वावरामध्ये, एकदम म्हणजे पातळ पातळ फुटलेला. आणि कापूस याचं चालूच होतं, पण आज मम्मी त्या पण गावाला गेल्यात, त्याच्यामुळे त्याही घरीच होत्या शंभू त्यांना पाहायला. तर आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, तर म्हणलं लगेच स्वयंपाकाला लागू.
आणि बघा आज आम्ही अशी एकदम झणझणीत आणि अशी एकदम भारी अशी भाजी फ्लावरची सुकी भाजी बनवणार आहे. तर आम्ही तुम्हाला अगोदर फ्लावरच्या सुकी भाजीचा व्हिडिओ दाखवलाच होता, तर त्यापेक्षा या आपण थोडीशी अलग आणि एकदम सगळ्यांना आवडणारी अशी फ्लावरची सुकी भाजी बनवणार आहे.
तर हे पहा फ्लावर पण घेतलेला आहे आणि फ्लावर आता आपल्याला चांगला निसून घ्यायचा आहे.
तर बाजारचा कालच बाजार झालाय, त्यामुळे मग बाजारचा एकदम ताजा ताजा फ्लावर आहे बघा किती छान आहे. तर आपल्याला लगेच याचा असं व्यवस्थित निसून घ्यायचं आहे.
आणि फ्लावर म्हणजे बाजारातून आणल्याच्या नंतर थोडासा आळा येते राहत्या, तर फ्लावर एकदम चांगला पाहून घ्यायचा आणि धुता वेळेस पण दोन तीन पाण्याने धुवायचा.
एकदम चांगला आहे बरं का, त्याच्यात खराब असं काहीच नाही, एकदम मस्त आहे. काही काही वेळेस आहे ना पाहून जर नाही घेतला ना तर मग त्याच्यामध्ये किडे ते राहते, मावा राहते एखाद्या टायमाना.
तर पहा म्हणजे आपला फ्लावर तर ताजच आहे, कालच बाजारातून आणलेला होता. आणि आता एकदम असे बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे, कारण की सुकी भाजी करायची आहे. तर मोठाले फुडी पण नाही ठेवायच्या, एकदम बारीक बारीक कापून घ्यायचे. आणि तिकडे आपली चूल पण पेटवायची चालू होतं. शंभू नको ना
आणि इकडं पवनचं चालू आहे मस्त लाकूड फोडायचं काम, कारण खरं तर मम्मीच पा पवन आता लय पवन लय मोठं लाकूड घेतलं, फुटल्या जाईन का?
पवन दम्मानी, पवनले कामाचे भो, उद्या जायचंय पण पवनला.
आता पवनची शाळा पण आता उघडलेलीच आहे, तर चालू आहे आता पोरांना कसं मामाच्या घरी आलं म्हणल्यावर मग एक एक दिवस त्यांचा असा. आता काल बी रविवार होता आज, म्हणे आता जाऊ दे उद्याच जाऊ आता काय शंभू सर. तर आता आपल्याला फ्लावर बी कविता व्यवस्थित बारीक असं कापून घेऊ राहिली. आणि हे बघा आपल्याला लगेच बाकीचं बी जे आपल्याला म्हणजे फ्लावरच्या सुक्या भाजीसाठी पाहिजे ते बी आपण सगळं घेतलेले बघा. चार पाच कांदे घेतलेले आणि मस्त असे दोन टमाटे घेतलेले पिकलेले. तर एकदम भारी असे म्हणजे जर आपण जर टाकलं ना तर एकच नंबर भाजी लागती. आणि थोडीशी एकदम अशी ताजी ताजी कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि ती पण चांगली निसून घेतली आणि कढीपत्ता घेतला थोडासा. आणि मग जे टमाटे आणि कांदा आहे का तो आपल्याला चांगला असा बारीक कापून घ्यायचा आहे. तर कविता झाली तो कापून, तर आता लगेच आपण कापून घेणार आहे सगळं.
हा झालं थोडंसं राहिलं. शंभू नको ना. कांदे पण घेतले ते आणि एकदम बारीक कांदे कापून घ्यायचे ते. तर कांदा पण एकदम बारीक कापून झालेला आहे आणि दोन टमाटर पण घेतलेले आहे. तर टमाटर पण आपल्याला एकदम असंच बारीक कापून घ्यायचं आहे.
तर बघा आता आपल्याला मस्त फ्लावरची भाजी बनवायची होती आणि त्यासाठी आपल्याला जेवढं जेवढं साहित्य लागतंय का आपण हे बघा जेवढे मसाले किंवा जे जे आपल्याला पाहिजे ते सगळं व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि चूल पण पेटवलेली आहे आता.
आणि कढाई पण ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच शेंगदाणे चांगले मस्त भाजून घ्यायचे.
शेंगदाणे चांगले भाजले आणि कविता चालू आहे तिकडे शेंगदाण्याचं टरकल काढायचं काम. तर तोपर्यंत आपल्याला आहे ना कांदा परतून घ्यायचा आहे चांगला.
तर पहा आपला कांदा पण परतायचा चालूच होता, तर म्हणलं तर लोक मसाला काढून घ्यावा. आणि शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या टाकायच्या आपल्याला मसाल्यामध्ये. पण मग त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे जे लाल मसाला आहे ते आपले दुकानचे, तर ते पण मसाले टाकायचे. त्याच्यामुळे थोडीशी हिरवी मिरची थोडीशीच घालायची आहे. आणि शेंगदाणे पण चांगले खरपूस भाजून घेतलेले आणि साल्ट पण काढून घेतलेले. तर पहा आता आपण एक प्लेटमध्ये मसाला पण काढून घेतलेला आहे आणि लसूण पण निसून घेतला होता आणि मिरच्या पण खुडून घेतल्या त्या आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे. तर पहा एका प्लेटमध्ये मसाला हा काढून घेतला आणि जो आपला मसाला आहे तो पण मी वाटीमध्ये काढून घेणार लगेच. तर आता कांदा पण परतत आलेलाच आहे. तर पहा आपण म्हणजे जे मसाला लागत ते पण मी वाटीमध्ये सगळे काढून घेतलेले आहे. तर ह्यो किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि ह्यो सांबार मसाला आहे, ह्यो थोडासा प्रवीण मसाला आणि लाल तिखट पण घेतलेली आहे आणि हळद पण आहे. तर आज सगळं मिक्स करून मसाला टाकायचा आहे आपल्याला.
तर इकडं आपला कांदा बी चांगला असा खरपूस भाजलेला आहे बघा, एकदम असा मस्त लाल झालेला आहे आणि इतका लाल होईपर्यंत आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा. तर म्हणजे कच्चं पण अजिबात नाही राहिलं पाहिजे कांद्याला. तर तिचे आपण म्हणजे जास्त चांगलं असं जास्त पण थोडंसं तेल टाकून आहे ना चांगला परतून घ्यायचा. तर आपला कांदा आहे का जो आपण परतायला टाकलेला होता तो एकदम चांगला परतलेला आहे. तर एक साईडला करून घेतला कारण आपल्याला बाकीचं लगेच फ्लावर आहे तो शिजायला टाकायचा होता, म्हणलं मग एक साईडला करून घेतला आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि त्यानंतर तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे बघा. तर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर जिरे आणि मोहरी पण मी टाकलेली आणि चांगली तडतडली ती पण.
जिरे मोहरी चांगली तडतडली आणि त्यानंतर जो कवितानी आपल्याला मसाला दाखवलेला होता तो सगळा एकत्र करून घेतलेला आहे. आणि आपला म्हणजे रेग्युलर जे घरातले मसाले आहे का तेच आपण टाकीत राहतो, जे आपले रोजचे वापरण्यातले, तो पण चांगला परतून घ्यायचा आपल्याला. चांगला असं एक मिनिटभर तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेतला ना तर मग चांगली लागते भाजी. आणि त्यानंतर मग जी कोथिंबीर आपण कापून घेतलेली होती ती आणि कढीपत्ता हे दोन्ही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जवळ दाखव. तर तुम्ही पहा एकदम म्हणजे असं दोन एक मिनिट चांगलं परतून घेतलेले, कारण एकदम असं मस्त तेल पण सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आणि त्यानंतर हा जो कांदा आहे का तो सगळा मिक्स करायचा त्याच्यामध्ये. आणि कांदा मिक्स केला का त्यानंतर आपले जे टमाटर बारीक कापून घेतलेलं ते पण टाकून द्यायचं. आणि हा सगळा मसाला आपल्याला दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे.
तर पहा, मी तुम्हाला सांगितलंच होतं फ्लावर कापायच्या टायमाला की फ्लावर बाजारातून आणला जातो आणि बाजारातून आणले जाते ते त्याच्यानंतर म्हणजे असं खराब ते राहतो. तर पण फ्लावर काही आपला खराब नव्हता, तरी पण दोन पाण्याने चांगलं धुवून काढायचा. मी आधी एक पाण्याने धुवून काढलेला आहे आणि आता डबल चांगलं एका ताटामध्ये एका पाण्याने धुवून काढलेलं आहे. तर आपलं तिकडं चालू होतं टमाटर ते चांगलं परतून घ्यायचं मसाला ते. तर ते सगळं परतल्याच्या नंतर आपल्या शेवट टाकायचं आहे फ्लावर. परतला का?
हा चांगलं परतून घेते म्हणजे मग जे मसाले आहे का ते सगळे टमाटा आणि जे टाकलेले आहे आपण कांदा त्याला चांगले व्यवस्थित लागले पण पाहिजे, तर चव एक नंबरच लागती. मग असं मसाले सगळे मिक्स झाले ना तर मसाला आपण जो दोन एक मिनिटं चांगला परतून घेतलेला आहे चांगला तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला जो फ्लावर आहे ना धुवून घेतलेला तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे.
तर पहा, आता आपण फ्लावर पण टाकलेला आहे शिजायला. तर फ्लावर शिजूस तर आपल्याला म्हणजे जो आपण मसाला काढला तर तो मसाला आपल्याला एकदम म्हणजे आबडधोबड कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. तर आता मी लगेच मसाला कुटून घेणार आहे.
थोडंसं मीठ आहे का याच्यात टाकी दे आणि थोडंसं मीठ आहे का आपल्याला जे फ्लावर शिजायला आहे का ते टाकायचंय, म्हणजे मग जो मसाला आहे का त्याला पण चव मिठाची लागती आणि जो फ्लावर आहे त्याला पण, म्हणजे मग दोन्ही याच्यामध्ये थोडं थोडं मीठ टाकलं ना की मग व्यवस्थित लागत. तर आपला फ्लावर आपण म्हणजे चांगला परतून घेतलेला आहे मिठामध्ये आणि मसाल्यामध्ये. तर आपल्याला शिजवायसाठी पाणी टाकायचंय थोडंसं, तर आपण थोडंसं पाणी टाकून घेणार, म्हणजे फ्लावर शिजला पाहिजे इतकं तरी पाणी टाकायचंय आपल्याला.
आणि आपल्याला आहे ना ते दहा पंधरा मिनिटं तरी पाच शिजून द्यायचं आहे, त्याच्यावर झाकण ठेवून देते म्हणजे मग तो चांगला वाफाळला जाईल आणि मग मसाला टाकायला पटकन म्हणजे आपली फ्लावर शिजल्या जाईल.
तर पहा मसाला पण एकदम आवडतो आपण वाटून घेतलेला आहे, खलबत्त्यात म्हणजे कुटून घेतलेला आहे. आणि आपला फ्लावर पण आता शिजतच आला असन. झाकण
झाले आता पाच मिनिटं आणि बघू आता शिजला काय. तर पाणी टाकलेलं होतं त्यामुळं चांगला शिजला असन तो. तर नरम झालेला आहे आणि थोडासा राहिलेला आहे, पण मग मसाल्यामध्ये होऊन जाईल नंतर.
नाही मसाल्यामध्ये शिजन ना, मसाला टाकून द्या म्हणजे मग मसाला पण चांगला त्याच्यामध्ये परतून आणि चांगला शिजन, मसाल्याचा कच्च्यापणाचा वास यायचा नाही.
हा ना, मग मसाला सगळा मिक्स करून घेतलेला आहे आता आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आपल्याला त्याच्यामध्ये.
मग
तर मसाला पण टाकून घेतला आणि बघा तर त्याच्यानंतर दोन पाच मिनिटं चांगला शिजून दिला आणि आता एकदम व्यवस्थित असं शिजलेला आहे आपला फ्लावर,
कपान बरं कपाट ते कपाट हौदावरचं कपाट.
मस्त शिजला आता बरं का. तर एकदम मस्त अशी फ्लावरची सुकी भाजी आपण बनवलेली आहे. तर याच्या अगोदर पण आम्ही तुम्हाला दाखवलेला होता तो फ्लावरच्या सुक्या भाजीचा व्हिडिओ, तर तो पण तुम्ही म्हणजे सगळ्यांनी बघितला आणि चांगला सपोर्ट केलता. तर हे पण एकदम थोडंसं वेगळं बन वेगळ्या पद्धतीने केलेली थोडी भाजी, तर एकच नंबर लागते अशी पण भाजी, तुम्ही पण नक्की करू.
तर पहा आमची फ्लावरची सुकी भाजी एकदम मस्तपैकी रेडी पण झालेली आहे आणि वास तर इतका भारी येतोय. आणि मस्तपैकी आता फ्लावरची भाजी झालेली आहे. तर आता लगेच आम्हाला चपात्या करून घ्यायच्या होत्या.
तर यासोबत आता गरम गरम चपात्या एकदमच बाहेर लागतील. आणि आता म्हणजे फ्लावरची जी आपण पातळ भाजी बनवत राहतो काळा फ्लावर, तर तो जर केला ना तर जास्त करून काही खाल्ल्या बी जात नाही आणि एवढं कोणाला आवडत बी नाही. तर तसं वाया जाण्यापेक्षा अशी जर फ्लावरची सुकी भाजी जर तुम्ही बनवली ना तर एकदम म्हणजे भारी बी खायला लागती आणि जो आपण म्हणजे ज्यांना आवडत नाही तर तो पण म्हणजे त्यांना बी फ्लावरची भाजी नक्की आवडत. तर तुम्ही बी करून बघा आमच्या पद्धतीनं या अशा पद्धतीने फ्लावरची सुकी भाजी. तर आमच्या फ्लावरच्या सुकी भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.